ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. 19 डिसेंबर रोजी सकाळी 6:30च्या सुमारास मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर मुंबई लेनवर किलोमीटर 11 पनवेल तालुका पोलीस ठाणे हद्दीत अपघात झाला. यातील आयशर टेम्पो क्रमांक MH 12 SX 2232 वरील चालक सिद्धेश्वर हनुमंत माळी, राहणार पुणे, हे आपल्या ताब्यातील वाहन घेऊन मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरून मुंबई बाजूकडे जात होते. किलोमीटर 11 या ठिकाणी तिसऱ्या लेनने जात असताना पाठीमागून येणाऱ्या कंटेनर क्रमांक MH 46 BF 4904 वरील चालक रवींद्र पटेल, राहणार न्हावाशेवा, याचा वाहनावरील ताबा सुटला आणि पुढे जात असलेल्या आयशर टेम्पो MH 12 SX 2232 यांना पाठीमागून जोरात धडक दिल्याने अपघात झाला. या अपघातात रवींद्र पटेल याला किरकोळ दुखापत झाली. अपघातातील दोन्ही वाहनांचे नुकसान झाले आहे. हे वाहन शोल्डर लेनला उभे असल्याने वाहतुकीला कोणताही अडथळा झाला नाही. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.